ॲडव्होकेट संजय सुखादान व पत्रकार सचिन कुरुंद यांच्यावर खोटा गुन्हा, नेवास्यात तीव्र निषेध. नेवास्यात जुने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी बदली होताना आकसापोटी संजय सुखादान व पत्रकार सचिन कुरुंद यांच्यावर दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याचा व्यापारी संघटना, ग्रामस्थ, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्वधर्मीय बांधव व पत्रकार संघटनांनी एकमुखी निषेध केला. या निषेधासाठी शहर बंद ठेवण्यात आले व तहसीलदार तसेच नवीन पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना निवेदन देऊन संबंधितांची नावे गुन्ह्यातून वगळण्याची मागणी करण्यात आली.
प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना या ठिकाणी एका अपघाताच्या केसेसमध्ये ते या संदर्भात पोलीस स्टेशनला आले असताना त्यांच्या आकसबुद्धीने या ठिकाणी जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे तो गुन्हा मागे घ्यावा. या संदर्भात या ठिकाणी व्यापारी असोसिएशन तर आहेतच, पण मी सांगतो सर्व धर्मीय नागरिक, सर्व पक्षीय नागरिक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. एवढंच नव्हे तर आमची पत्रकार संघटना देखील या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेली आहे. आणि म्हणून सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक, व्यापारी वर्ग या ठिकाणी आलेले आहे.
परंतु कोणताही प्रशासकीय अधिकारी असो, हे गाव आपले, गावाचे लोक आपले, तो गावाचे मालक खरे आपण आहोत. तर प्रत्येक येणाऱ्या अधिकाऱ्यांनी गावाच्या लोकांच्या सहकार्य घेऊनच प्रत्येक पाऊल उचलावं. आम्ही म्हणत नाही की तुम्ही चुकीचे काम करा, परंतु काम करताना तुम्ही खरेच करा. उगाच खोटं दबंग व्हायचं, सिंगम सिंगम व्हायचं ते जमणार नाही. आणि तुम्हाला एवढंच काम करायची खरी धमक असेल तर खाडे साहेबासारखं काम करून दाखवा आणि मगच इथं बोला.
प्रकरणात नेवासा पाटील येथील नेवासा फाटा येथील पत्रकार सचिन कुरुंद यांचे पण आरोपी म्हणून नाव टाकण्यात आले आहे. तर ते या प्रकरणात फक्त साक्षीदार होते. तर त्यांच्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांचे म्हणणे असे आहे की त्यांनी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये येऊन या प्रकरणात तोंडी अथवा लेखी कुठलाही जबाब दिलेला नाही. जर जबाबच दिला नाही, कुठे सहीच केले नाही, तर त्यांना आरोपी कसे बनवण्यात आले? तर साक्षीदारांना जर असे कुठली साक्ष न देता आरोपी बनवण्यात येत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे असं वाटतं. तर अशा पद्धतीने जर सामाजिक कार्यकर्ते, वकील, पत्रकार यांच्यावर जर गुन्हा दाखल होत असेल तर एक चुकीचा मेसेज समाजामध्ये जातो. तर आमची सर्वांची मागणी तीच आहे तर त्वरित हा गुन्हा मागं घेण्यात यावा. आणि नेवासा पोलीस स्टेशनमध्ये जे सामान्य नागरिक येतात तर ते थोडीशी भीती भीतीमध्ये येतात, तर ती भीती आपण थोडीशी दूर करावी. काल आम्ही आपल्याशी चर्चा केली, त्यातून आम्हाला एक आशा वाटते की ही भीती आपण दूर करताल तर तेवढं एक समाजामध्ये एक चांगला मेसेज जाईल आणि ती भीती दूर करावी सामान्य जनतेची आणि त्वरित हा गुन्हा मागं घे मागे घेण्यात यावा ही एक आमची विनंती आहे. धन्यवाद.
तर या ठिकाणी नाना, मला या ठिकाणी तुम्हाला सांगूशी वाटतं तर तुम्ही या ठिकाणी येता, तुम्ही कायद्याचे अभ्यासक झाला आणि तुमच्या अभ्यासाचा वापर तुम्ही लोकांच्या काय अडचणी असतील ते सोडव सोडवण्यासाठी करता, ही तुमची चुकी आहे का?
या व्यापारी वर्गाला मला विचारायचं आहे की संजू नानाची चुकी आहे का? नाही आहे ना. मग ते या ठिकाणी आता लोकांसाठी येतं, व्यापाऱ्यांसाठी येतं, इथे येतं, भांडतात, त्यांच्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या चांगल्यासाठी करतात. साहेब, ही नक्की जमेची बाजू या ठिकाणी आहे आणि ही बाजू जर त्या अधिकाऱ्यांना खटकत असेल तर त्या या चुकीच्या त्यांच्या याच्यातून त्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. वैयक्तिक आकस आम्ही बऱ्याच दिवसापासून पाहतो का संजू नाना विरोधात जाधव साहेबांचा वैयक्तिक आकस होता. आम्हाला बऱ्याच गोष्टी हे निदर्शनासही आलेलं आहे आणि आता त्यांची बदली झालेली आहे. बदली झाली तर मग जाता आता या माणसाला काहीतरी याचा बदला घेतला पाहिजे. तर याच अनुषंगानं हा खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल केलेला आहे, कारण कुठल्याही चुकीच्या गोष्टीसाठी हा माणूस इथं येऊ शकत नाही.
संघटना पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आज संजय नाना सुखदान यांच्यावरती जे जाधव नावाचे पी I होते नेवासा पोलीस स्टेशनला, त्यांनी जी भोंगाट मनाशी बांधून जे आवासापोटी त्यांनी गुन्हा दाखल केला, त्या गुन्ह्याबद्दल आमचं व्यापारी असोसिएशनच्या वतीने, सामाजिक पक्षाच्या वतीने, सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने तर असे खोटे गुन्हे दाखल करण्यामध्ये की त्यांचा हातघंटा होता. दोन वर्षापासून ते या पोलीस स्टेशनला होते, पण नाना त्यांच्यापासून खूप लांब होते. नाना सर्वसामान्याचे डोळे पुसून सर्वसामान्याला न्याय देणं ही नानाची.
मला पोलीस डिपार्टमेंटचा निषेध असा करावा वाटतो की ज्या अधिकाऱ्यांनी संजू नानावर खोटा गुन्हा दाखल केला त्या पोलिसां जरी ते जाधव साहेब इथून बदलून गेले पण त्यांना पुढे घालून ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं. जर त्यांना निलंबित केलं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या गोष्टीची आम्हाला खंत वाटते. कारण ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंट ड्युटीवर हजर होतो त्यावेळेस संविधानाची शपथ घेऊन येतो की मी खोटं नाटक काम करणार नाही, जे काय करीन ते सत्य करीन. जाधव साहेब, तुम्हाला तुम्ही जरी कुठं असेल तुम्ही पाहत असाल आम्हाला, कारण तुम्ही जे काम केलं हे अतिशय निंदनीय घटना आहे. अशा व्यक्तीवर खोटा गुन्हा करणं हे चुकीचं आहे. जर इथून पुढून संजय नानांना जर खोट्या गुन्ह्यात कोणी अडकवण्याचा प्रयत्न केला तर हा सर्व दलित समाज संजू नानाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणार आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नानाच्या पाठीशी भक्कम उभी आहे. आज या ठिकाणी मी शेवट होतो आणि थांबतो.
आज खरं तर पार्श्वभूमी आपल्या आधीच्या वक्त्यांनी सगळी सांगितलेलीच आहे आणि सर्वात आधी मला नेवासकरांच्या जाणीवेचं आणि नेवासकरांचे जे जागरूक मन आहे याचं अभिनंदन करावंसं वाटतं. कारण नेवासकर हे चुकीला चूक म्हणणारे आणि खऱ्याच्या पाठीमागे उभे राहणारे अशा पद्धतीचं आपल्या नेवासकरांची प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीचा सर्वप्रथम मी आज या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुमच्या या प्रवृत्तीला सलाम करतो.
याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं आता संजू नानांच्या विषयी आपण सर्वांनी ऐकलं, ज्या पद्धतीनं गुन्हा दाखल झाला, ही प्रवृत्ती जी आहे ही प्रवृत्ती नेवाशाच्या प्रशासनात पोसत चाललेली आहे. खोटे गुन्हे दाखल करायचे आणि प्रत्येकाला आकळायचा प्रयत्न करायचा, या पद्धतीची प्रवृत्ती या ठिकाणी आम्ही सुद्धा मागे अनुभवली. काही दिवसांपूर्वी राजू मापारी जे आपले नगरसेवक आहेत यांच्यावरही एका प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला. आणि अशा पद्धतीनं जर आपण प्रशासनाचा उपयोग, आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा उपयोग अशा पद्धतीनं करत असाल आणि तो दुरुपयोग होत असेल तर निश्चितच माझ्यावरही झाला तेच सांगितलं, तर निश्चितच ही बाब अतिशय निंदनीय आहे आणि ही प्रवृत्ती वेळीच आपण थांबवली पाहिजे. आणि नेवासकरांमध्ये तेवढी धमक मला वाटतं नक्की आहे आणि या नेवासकरांच्या धमक जी आहे हिचा अनुभव मी स्वतःही घेतलेला आहे. काही दिवसांपूर्वी याच पद्धतीनं माझ्यावरही असा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेला ही सर्व नेवासकर मंडळी, सर्व व्यापारी मंडळी, समाजातील सर्व सजग नागरिक हे त्या गुन्ह्याच्या विरोधात, त्या कार्यप्रणालीच्या विरोधात ठामपणे उभे राहिले आणि आजही ते संजू नाना आपल्या पाठीशी अतिशय ठामपणे उभे आहेत. तर या प्रशासकीय प्रवृत्तीचा मी या ठिकाणी नक्कीच निषेध करतो. आणि या ठिकाणी साहेब नवीन आले हे बरं झालं. पाटील साहेब, आपण आता इथं कार्यभार स्वीकारलेला आहे. चांगल्याला चांगलं म्हणण्याची आणि वाईटाला वाईट म्हणण्याची आमची प्रवृत्ती आहे, पण चांगल्या माणसाला जर अशा पद्धतीनं त्रास होत असेल तर निश्चितच त्या ठिकाणी आपण या विषयावर लक्ष घातलं पाहिजे आणि हा विषय त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिटवला पाहिजे. कारण आणि यापुढेही अशा पद्धतीनं कुणाला नागरिकाला असा त्रास होऊ नये याची आपण निश्चितच त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. आणि नेवासकर मंडळींना माहिती आहे तर संजू नाना एक रॉबिनहुड टाईप व्यक्तिमत्व आहे, थोडेसे आक्रमक आहेत. बऱ्याच विषयांमध्ये एका एका विषयांमध्ये बऱ्याच वेळा मतभेद असतात, पण डायनॅमिक पर्सनॅलिटी असल्यामुळे त्यांच्याबरोबर कुणाची मनभेद कधी झाले नाही. आणि म्हणून अशाच पद्धतीचं काम आपण संजू भाऊ चालू ठेवा. आपलं जे काम आहे, आपल्या सगळ्या विधायक कामाला आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो की आपल्या सर्व विधायक कामाच्या मागे आम्ही असेच आपल्या पाठीमागे उभे राहू, आपल्या पाठीशी राहू. एका जत्रेनं देव का म्हातारा होत नाही. तुमच्यावर एक गुन्हा दाखल झाला म्हणून तुम्ही खचून जाऊ नका. आपले सगळे नागरिक आपल्या पाठीशी नक्की भविष्यात उभे राहतील एवढा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या संदर्भात नेवासा पोलीस स्टेशनात मी पाठ केलेला आहे. नेवासा प्रेस क्लबच्या वतीनं जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो, त्यांनी याच्यात लक्ष घालून उचित निर्णय करावा आणि योग्य तो न्याय द्यावा.
त्या अगोदर करण सिंग घुले डॉक्टर साहेब यांच्यावर असाच खोटा गुन्हा दाखल झाला. त्याच्या अगोदर मी त्याचा बळी धरलो, सोळा दिवस मी जेलमध्ये राहून आलो, तीनशे त्रेपन्न खोटा गुन्हा दाखल झाला. महेश मापारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला. कित्येक जण आहेत त्यांच्यावर सामाजिक कार्य करताना हे भोगावंच लागतं. आणि ही वेळ आता पुन्हा एकदा सचिन राणा सुलतानवर आली आणि त्यामुळे प्रशासनाने हे जे खोटे गुन्हे जे दाखल होतात याच्यावर सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागे तुम्ही सगळेजण उभे राहिले, हीच लय मोठी बाब आहे आज.
स्वभाव जरी आक्रमक असला तरी त्याच्या नियतीमध्ये नीतीमध्ये काही खोट नाहीये. थोडंफार अग्रेसिव्हनेस असेल, आक्रमकपणा असेल, पण तो जनतेच्या हिताकरता असतो. आणि मग अशी कामं करत असताना अधिकाऱ्यांशी वाद वादविवाद होतात आणि मग ते खटके मनात पडलेले असतात. आणि मग जे सवर्ण दलित, हिंदू मुस्लिम असे वादविवाद जे थोडेफार मतभेद असतात, अशा लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले जातात.
आमच्या नेवासकर व्यापारी बंधूंनी सर्व समाजाच्या, सर्व पक्षाच्या, कोणताही जात पात धर्म न पाहता सर्वांनी जो निवेदनासाठी पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल मी खरोखर मनापासून आपला शतशः आभारी आहे, ऋणी आहे. तर साहेब, आपलंही या ठिकाणी स्वागत करतो. स्वागत अशा अशा पद्धतीने होणं थोडंसं गैर आहे, परंतु त्या त्यानिमित्ताने आपल्या नेवासकरांचा थोडासा अनुभव होईल. परंतु तुमच्याही कामाची आम्हाला थोडीशी दखल चांगली वाटली, कारण मी आज एका पेपरला, प्रभात पेपरला आपली बातमी वाचली की साहेब आल्यानंतरच चोरीचा गुन्हा दाखल झाला एका गाडीचे चोरी संदर्भात, परंतु साहेबांनी त्याची इमिजिएट एकाच दिवसात त्याचा तपास लावला आणि ती गाडी त्या आपले पत्रकार रक्कटे म्हणून आहे त्यांनी ती मिळवून दिली. त्याबद्दल आपलंही अभिनंदन करतो साहेब. त्यांनी साधारणतः ह्या गुन्हा माझ्यावर जो दाखल झाला याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगू इच्छितो. साधारणतः अडीच तीन महिन्यापूर्वी माझ्याच प्रभागातील, हा प्रभाग आमचाच आहे, प्रभाग दोन म्हणून, आणि चक्रनारायण वसाहत राजवाडा परिसर हा माझ्या प्रभागातील दलित प्रभाग म्हणून माझा तो आरक्षित वार्ड आहे. याच प्रभागातील महिला इथं कुठेतरी ऍक्सिडेंट झालेला होता श्रीरामपूर रोडला. तरी मला संध्याकाळी चार साडेचार पाचच्या दरम्यान एक फोन आला त्यांच्या मुलाचा, ज्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यांचा, की नाना माझ्या आईचा ऍक्सिडेंट झालाय आणि आम्ही इथं आत्मदीप हॉस्पिटलला घेऊन आलोय, परंतु डॉक्टरांनी सिटी स्कॅन केलाय आणि स्कॅन केल्यानंतर सांगितलंय तर या ठिकाणी माझ्याकडून त्यांचं रिकव्हरी होऊ शकत नाही, तुम्ही नगरला त्यांना घेऊन जावं. मी त्यावेळेस म्हटलं डॉक्टरांशी माझं बोलणं करून द्या. मी डॉक्टरांशी बोललो तर डॉक्टरांनी सांगितलं की नाना कानामधून रक्त आलेलं आहे, पेशंट अनकॉन्शियस आहे. आणि मी स्कॅनिंगला डॉक्टर माजेदांकडे रिपोर्ट पाठवले, त्यांनी सांगितलं की माझ्याकडेही आणण्यात काही अर्थ नाही, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जा, जेणेकरून त्याचा खर्च तुम्हाला विनाकारण होणार नाही. परंतु तो मुलगा आहे त्या पेशंटचा, त्याची मानसिकता भावनिक झालेली होती आणि तो ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. ते म्हणे मला प्रायव्हेट हॉस्पिटलची चिठ्ठी द्या. तर मी डॉक्टरांना सांगितलं की त्यांना माझी डॉक्टरांची चिठ्ठी द्या. मॅक केअर हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तिथं गेल्यानंतर ते तिथं जाऊपर्यंत मी थोडंसं फ्रेश झालो घरी येऊन आणि संध्याकाळी सहा वाजता आमच्या राजवाड्यातल्या राजवाड्यामध्ये आलो. घटनेची हकीकत विचारली, पोरांना कार्यकर्त्यांना विचारले की काय घडलेलं आहे, कुणाकडून घडलेलं आहे. त्यांनी सांगितलं की कोणीतरी कुठे नावाची व्यक्ती होती, त्यांच्याकडून ते काहीतरी गाडीचं ऍक्सिडेंट झालं, धक्का लागला, ते पळून गेले. तर मी आमच्याच कार्यकर्त्यांना बोललो की निदान त्या गाडीचा शोध घ्या, कार्यकर्त्यांना त्यांना बोलून घ्या. तर ज्यावेळेस ते आले तर ते त्यांनी शोध घ्यायच्या अगोदरच त्यांना समजले ते कुठेंना, ते हे आमच्याच परिचय आहेत नेवासा बुद्रुकचे, सचिन भाऊ करून त्यांचे पत्रकार आहेत, त्यांचे मित्र आहेत. ते सगळे आम्ही सामाजिक काम करतो, वकील व्यवसाय करतो आणि या अशा गोष्टींना कुठेतरी आपण त्याच्यात काय करायला पाहिजे हे योग्य मार्ग काढतो, म्हणून ते घाबरून माझ्याकडे आलेले होते. कुठे फॅमिली आणि ते सचिनराव कुरुंद हे माझ्याकडे आले, मला सांगितलं की नाना अशा अशा पद्धतीने आमच्याकडून धक्का लागलेला आहे. ते खरं घाबरून याच्यासाठी आले होते की दलित समाज आहे, उद्या हा समाज अग्रेसिव्ह होईल, आम्हाला हाणीन मारण वगैरे अशा काहीतरी गोष्टी ते माझ्याकडे आलेले होते. आणि मी कुठेतरी त्यांची थोडीशी समाजाची थोडीशी लिडरशिप करतो या अनुषंगाने ते माझ्याकडे आलेले होते. तर मी त्यांना प्रामाणिकपणे सल्ला दिला की ऍक्सिडेंट आहे तो, तो काय घातपात नाही किंवा मर्डर नाही, त्यामुळे तुम्ही घाबरून नका, तुम्ही काय जाणून बुजून ते केलेलं नाही, परंतु तुमची रितसर जी खबर आहे ती आपण नेवासा पोलीस स्टेशनला देऊन यावी, जेणेकरून यदा कदाचित त्या पेशंटला जर जास्त खर्च लागला तर त्या इन्शुरन्समधून कव्हर होईल, किंवा ते पेशंट जर कधी दगावलं गेलं तर त्याच्यामध्ये त्यांच्या घरच्यांना काहीतरी इन्शुरन्सचे पैसे मिळतील, या अनुषंगाने खबर दिली. त्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही जर गेलो तर पोलीस, आता पोलिसांबद्दल भीती असायला पाहिजे, पण ती आदरयुक्त असायला पाहिजे साहेब, दहशतीची भीती नसायला पाहिजे. तर ती भीती त्यांनी व्यक्त केली की आम्ही गेलो का पोलिसांना आम्हाला जरा वेगळी वागणूक देतील, म्हणून मी नेवासा पोलीस स्टेशनला रात्री आलो. माझ्या संघ त्यांचे तीन चार जण, आमचे पाच सहा कार्यकर्ते होते. त्यामध्ये आमच्या समाजातला एक विघ्नसंतोषी कार्यकर्ता आहे, जो ज्याला तो माहितीचा अधिकार टाकत असतो नेहमी आणि सगळ्यांना ब्लॅकमेल करतो, असाही एक माणूस आमच्या बरोबर होता. त्याचं नाव मी इथं घेऊन त्याला मोठं करू इच्छित नाही. तोही बरोबर होता, तोही तुमच्या ज्या फिर्यादीच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतोय तोही बरोबर होता. आम्ही रितसर इथं नागरगोजे दादा होते ठाणे अंमलदार म्हणून, त्यांना मी सांगितलं की तुम्ही या गोष्टीची शहानिशा करा आणि तुमची काय रितसर यांची खबर घ्या, जेणेकरून भविष्यात काही घटना अशा घडलेल्या आहेत, वाहन उडून गेलं, गाडी आतापर्यंत सापडली नाही, पाच पाच वर्ष झाले, दहा दहा वर्ष झाले, मयताच्या ऍक्सिडेंट झालेल्या मयताच्या घरी एक रुपया तर निधी भेटलेला नाही, काही भेटले नाही. म्हणजे त्याच्या अगोदर तोच उदाहरण देतो, आमचे इथले बॉन्ड रायटर आहे वालेकर म्हणून, वालेकर यांचा मुलगा ह्याच ऍक्सिडेंटच्या अगोदर महिनाभर ऍक्सिडेंट इथंच नेवासा कोर्टाच्या शेजारी एक ऍक्सिडेंट झालं आणि त्या गाडीने उडून दिलं. त्या गाडीचं कोणतंही कागदपत्र नाही, ही गाडी इथे उभा आहे अजून.
इथं ती गाडी उभा आहे. अशा घटना घडतात म्हणून आम्ही त्या आधी खबर द्या आणि जेणेकरून काही ना काही त्या घरच्यांना मिळेल या अनुषंगाने सांगितलं. ती खबर दिली आम्ही रितसर. त्या त्यानंतर त्या पोराचा फोन आला की आमच्या आईला ॲडमिट करून घेत नाही, पैसे पाठवा. आम्ही आमच्या खिशातून, माझ्या दोन पुतण्याच्या खिशातून म्हणजे गुगल पे वरून चाळीस हजार रुपये त्याला डिपॉझिट म्हणून स्वतःच्या खिशातून आम्ही समाजसेवा म्हणून पाठवले. त्यानंतर ते पाठवल्यानंतर ते कुठे म्हणे, भाऊ तुम्ही कशाला खर्च करता, हे तुमचे पैसे होते, आम्ही तुम्हाला देतो, आमच्याकडून तो अपघात झालेला होता. त्यांनी ते पैसे आमच्या अकाउंटला परत दिले. परंतु यानंतर दोन तीन दिवसांनी ज्यावेळी ते पेशंट दगावलं, आम्ही तिथं बसलो होतो आमच्या ऑफिसजवळ. मला आमचे मित्र सुलेबन मई मन्यान आले, त्यांनी सांगितलं की नेवासा पोलीस स्टेशनला ते त्याचे घरचे आणि एक आमच्यातला नेता जो दलित समाजात नेता केल्यासारखं केलं तर ते आमच्या नगरसेविकेच्या विरोधात उभाही होता नगरसेवक पदाच्या, आणि सोळा मतं मिळालेली होती. त्याचा आकस फार वर्षापासून आमच्यावर आहे आणि तो दरवेळेस अशी चपढबच करतो. तो इथं आला आणि इथं पोलिसांवर दबाव असा आणायला लागला की सदर घटना ही घात ऍक्सिडेंटची नाहीये, अपघाताची नसून तो ऍक्सिडेंट आहे, ऍक्सिडेंट नसून घातपात आहे, जो आम्हाला तीनशे दोन दाखल करायचा आणि आमची ॲट्रॉसिटी दाखल करायची, असं त्यांचं म्हणणं होतं. आता हे कशासाठी, तर समाज कल्याणकडून त्याचे पैसे मिळतात आणि या देशाने त्यांनी तो करायचा प्रयत्न केला. ही घटना जशी आम्हाला समजली तशी आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला, त्याला सांगितलं तुम्हाला काय खबर द्यायची ते द्या, पण तीनशे दोन आणि ॲट्रॉसिटीची तुम्ही जर दबाव केला तर आम्ही तुमच्या विरोधात कारवाई करू. आणि मी त्याला जरा माझ्या भाषेत, जसं आता सांगितलं आंदोलन आक्रमक पवित्र आहे, ते माझ्या भाषेतच मी त्यांना थोडंसं बोललो. त्याचा राग धरून त्यांनी त्या घरच्यांना काय फिर्याद द्यायची काय नाही ते सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी फिर्याद दिली, काय गाडी असेल कोणती गाडी असेल त्या पद्धतीने फिर्याद दिली. आणि नंतर जाधव साहेब इथं होते. जाधव साहेबांचा आमचा संघर्ष अनेक वेळा झाला, ते पेपरला आलेलं आहे, न्यूजला आलेलं आहे, प्रत्यक्ष सोशल मीडियावर आलेलं आहे. परंतु जाधव साहेबांनी त्यानंतर आमची दिलगिरी व्यक्त केली, हात जोडून आमच्या आमच्याकडून आज चुकलेलं आहे असंही सांगून गेले. पण जाता जाता आम्हाला थोडंसं बोच करूनच गेले ते. का बुवा त्यांनी या आमचा जो समाजसेवक आहे त्याच्या प्रेशर म्हणजे काव्याला बसायला आणि फांदीला मोडायला, म्हणजे त्यांच्या फिर्यादीत उल्लेख आहे की कॅमेरा क्रमांक दहा मध्ये संजय सुखदान आणखी चार पाच जण त्या त्याचं पण नाव घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कटरात पण दिसतं नाही. मग तुम्हाला पोलिसांना हा कायदा माहिती आहे की संजय सुखदान वकील आहे, वकील असून तो सल्ला देईन तो चुकीचा बरोबर असून त्याच्यावर गुन्हा दाखल करतो नाही, वकिलाचं काम आहे तो सल्ला देणं. परंतु त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि कॅमेऱ्यामध्ये इतर जो दुसरा दिसतोय ज्याच्यावर अजिबात काहीच नाही. ही ही जरा भावनिक आम्हाला चुकीची गोष्ट वाटते. हे एखाद्या विघ्न संतोषी लोकांकडून आणि जाधव साहेबांच्या आकाशापोटी हा गुन्हा दाखल केलेला आहे. साहेब, आपल्याशी काल चर्चा केल्यानंतर आपल्याला आप खूप सिनियर आहात, आपण खूप सिनियर आहात आणि तुमच्या बोलण्यातून मला कायद्याची बाजू एकदम शंभर टक्के समजली की तुम्ही सांगितलं की तो तुमचा व्यवसाय उद्या एखाद्या गुन्हेगाराचं मी वकीलपत्र घेतलं आणि त्या गुन्हेगाराला कोर्टाने शिक्षा केली म्हणून मी त्याचं वकीलपत्र घेतलं होतं गुन्हेगाराचं, म्हणून मला काय कोर्ट शिक्षा देणार आहे का? त्या अनुषंगाने माझ्यावर तो गुन्हा दाखल करता येऊ शकत नाही किंवा संबंधित माझ्या त्याबरोबर असणाऱ्या लोकांवरही तो गुन्हा दाखल करता येऊ शकत नाही. वास्तविक पाहता पोलिसांनी तपास योग्य पद्धतीने अशा पद्धतीने करायला पाहिजे होता की ज्यांची जी ऍक्सिडेंटची फिर्याद आहे ती ऍक्सिडेंटची घ्या. कुठे फॅमिलीने जी फिर्याद दिलेली आहे, खबर दिलेली आहे, त्यांचा ऍक्सिडेंट झाला नसेल का पहिला एखादा दुसरा झाला होता ना, त्यांचा पण ऍक्सिडेंट झालेला आहे, त्यांनी पण दवाखाना. तुम्ही दोन वेगवेगळे तपास करायला पाहिजे, दोन वेगळे दोन तपास यांनी एकत्र केले, जाणून बुजून एकत्र केले आणि त्यांचा जाधव साहेबांनी जाता जाता आपण आता इथे राहणारच नाही, पण मानसिक त्रास झाला पाहिजे या हिशोबाने तो गुन्हा दाखल केलेला आहे.
जाणून बुजून एकत्र केलं. आपण पण वारंवार सांगत होतो त्यांना. आपण दोन महिने वारंवार भेटत होतो त्यांना.
मी पोलीस प्रशासनाचा बाकीच्यांचा नाही, पण जाधव साहेबांचा याद्वारे मी जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. आणि आपण इथं आलेला असा तर मला वाटतं या याच्यामध्ये पूर्ण शहानिशा करून आम्हाला योग्य न्याय द्यावा, जेणेकरून पुढच्या काही अशा घटना घडणार नाहीत, काही होणार नाही. आणि मी पुन्हा एकदा नेवासकरांचे पुन्हा खूप आभार मानतो का त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आपण निवेदन देण्यापुरतं जी दुकानं आपली बंद ठेवली होती, तर मी आपणास विनंती करतो की आपला व्यवसाय बंद, आपली व्यापारी संघटना व्यापार चालवण्यासाठी व्यापार हे चालवा, परंतु तुम्ही स्वयंस्फूर्तीने ठेवले, आता ते उघडे करा. मी आपले आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
निवेदन.